नमस्कार, आपण पाहत आहे Oneday news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
सिल्लोड शहरात dhuliwandan सण उत्साहात साजरा झाला आहे. पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांचे जनसंपर्क कार्यालय शिवसेना भवन येथे देखील दरवर्षीप्रमाणे dhuliwandan उत्साहात पार पडले. ढोल, ताशे, हलगे, सनईच्या गजरात सिल्लोडकर रंगात न्हावून निघाले. प्रत्येकजण एकमेकांना रंग लावून धुलिवंदनाचा शुभेच्छा देताना दिसले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, मुख्य रस्ता, टिळकनगर, शास्त्री कॉलनी, मेन मार्केट इत्यादी भागात rangpanchami चा उत्सव पाहायला मिळाला. या उत्सवात जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती केशवराव पाटील तायडे, नगर परिषदेतील शिवसेना गटनेता नंदकिशोर सहारे, शिवसेना शहर प्रमुख मनोज जवर, समितीचे संचालक सतीश ताटे, नॅशनल सूतगिरणीचे व्हाईस चेअरमन नरेश बापू पाटील, संचालक राजेंद्र ठोंबरे, मारुती वराडे, विशाल जाधव, नगरसेवक शंकरराव खांडवे, विठ्ठल सपकाळ, सुधाकर पाटील, प्रशांत क्षीरसागर, रतनकुमार डोबाळ, राजीव गौर, मधुकर बेंडाळे, संजय मुरकुटे, माजी नगराध्यक्ष पांडुरंग दुधे, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष दुर्गेश जयस्वाल, युवा सेनेचे अध्यक्ष मगर सुनील इंगळे, सागर प्रसाद, रवी गायकवाड, गौरव सहारे, परवीन मिरकर, मानसिंग राजपूत, भाऊराव दुधे, संदीप पाटील आदी पदाधिकारी पदाधिकाऱ्यांसह सिल्लोडकरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी Oneday newsला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.